नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा आणि अक्षय आपल्या रूममध्ये प्रवेश करतात. तर सर्वांनी खूप छान प्रकारे त्यांचे रूममध्ये स्वागत केलेले असते. तर आरती म्हणते की रमा आणि अक्षय, सर्वात अगोदर तुम्ही तुमचे मोबाईल चार्ज करा, कारण तुमच्याकडे तुमचे मोबाईलसुद्धा नव्हते. झाले ना आता सर्व काही संपले. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की रमा आणि अक्षय, मला माहिती आहे की तुमच्या संसारात खूप अशा अडचणी आल्या, परंतु घर हे कोणी एका व्यक्तीने नाही बनत, त्यासाठी घरातील प्रत्येक व्यक्ती ही तितकीच जबाबदार असते. त्यामुळे भांड्याला भांडं हे लागायचेच, त्यामुळे आपण दोघांना किंवा एकाला तर वेगळे करू शकत नाही ना. मला तर वाटते की तुमचे अधिकार अजूनसुद्धा शाबूत आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की काका बाद झाले, किती लेक्चर देता हो, अगोदर आपण एक सेल्फी घेऊयात. तर सर्वांना खूप हसू येते. तेव्हा जान्हवी ही आनंदला म्हणते की बेबी तू काढणार आहेस की नाही सेल्फी? तर आनंद म्हणतो की हो नक्की. तेव्हा अक्षय म्हणतो की आपण हे सेलिब्रेशन नंतर करूयात, कारण रमा खरंच खूप दमली, तिला आपण आराम करून देऊयात. तेव्हा जान्हवी म्हणते की हो हो नक्की, रमा खरंच खूप दमली असेल. तेव्हा सर्वजण म्हणतात की चला मग आपण आपापल्या रूममध्ये जाऊयात. म्हणून सर्वजण हे खूप खुश होऊन आपापल्या रूममध्ये निघून जातात. तर रमाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येत असतात. तर अक्षय आपल्या रूमकडे बघत असतो आणि समोर रमा आणि अक्षयचा एक मस्त फोटो त्याला दिसतो. तेव्हा रमाला आठवते की त्या फोटोमध्ये रेवाने तिचा फोटो लावलेला असतो आणि आता तर त्या ठिकाणी रमाचा फोटो असतो. तेव्हा रमा आणि अक्षय त्या फोटोसमोर येतात. तर त्यामध्ये आपले असे प्रतिबिंब मस्त दोघांचे त्या फोटोत दिसू लागतात. तर दोघेसुद्धा खूप खुश होतात. त्यानंतर इकडे पार्वती आजीही शशिकांतला म्हणत असते की माझ्या मनात गेल्या काही दिवसापासून एक विचार येतो. शशिकांत म्हणतो की आजी आई कोणता? तेव्हा पार्वती आजी म्हणते की मला असे वाटते की रेवा आणि रमा ह्या दोघीसुद्धा अक्षयसाठी योग्य दिसत नाही, त्यामुळे आपण तिसऱ्याच कोणत्या तरी मुलीचा विचार करूयात. तेव्हा रेवा मात्र दरवाजात आलेली असते आणि हे सर्व बोलणे ती चोरून ऐकते. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई, या दोघींमुळे आपण आत्तापर्यंत किती मनस्ताप सहन करतो आणि आता तिसरी, त्यामुळे नको आणि डोक्याला हात लावून घेतो. पार्वती आजी म्हणते की अरे विचार करायला काय हरकत आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की आत्तापर्यंत बाकीचे सर्व मी तुझे ऐकतो, ही तू डोक्यामध्ये विचार आणू नको. तेव्हा पार्वती आजी म्हणते की ठीक आहे. तर रेवा ही खूप नाराज झालेली असते. पार्वती आजी म्हणते की अरे अक्षय इतक्या दिवसातून घरी आला, त्यामुळे आपण घरामध्ये पूजा ठेवली, मग अक्षय घरी आला म्हणून आपल्या चेहऱ्यावर आनंद त्याला दिसायला नको का? त्यामुळे तू जरा चेहरा आनंदी ठेव. तर शशिकांत म्हणतो की आई मला हे जमणार नाही, आनंद विनंद दाखवायला मला अजिबात जमणार नाही. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे देखावा दाखवण्यासाठी पैसा लागतो का? पार्वती आजी म्हणते की मी जेवढे सांगते तितकेच कर तू. तेव्हा रेवा हे ऐकते. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय आपल्या रूममध्ये झोपतात. तर त्यांना सर्वन क्वार्टरमधील आणि वस्तीतील त्या घराची आठवण होते. रमा आणि अक्षय त्या घरामध्ये किती सुखी होते हे सर्व क्षण त्यांना आठवतात. अक्षय म्हणतो की रमा, इतक्या दिवसातून आपण ह्या आपल्या गादीवर झोपतो, येथे तर वेगळेच वाटते आणि मला झोपसुद्धा लागणार नाही असे सुद्धा वाटते. रमा म्हणते की हो, मला सुद्धा इतकी शांतता आवडत नाही, उंदीर नाही, डास नाही. तर अक्षय म्हणतो की आजूबाजूची भांडणंसुद्धा नाही, दाराचा तो कडकडाचा आवाजसुद्धा नाही. तर रमा म्हणते की पाण्याचा तो नळाचा आवाजसुद्धा नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की पण त्यात गंमत होती, आपण दिवसभर इतके कष्ट करून दमायचो तरीसुद्धा इतके आवाज असताना सुद्धा पडल्या पडल्या झोप लागायची. कष्टाची झोप होती ती आणि त्यात खरंच समाधान होते. रमा म्हणते की हो, आता ह्या मऊ गादीवर झोप लागेल की नाही, कारण तिथे इतक्या सुखसोयी नव्हत्या तरीसुद्धा निवांत अशी झोप लागायची. तेव्हा अक्षय म्हणतो की मला तर असे वाटते की या मऊ गादीवर माझी आता पाठ दुखेल असे वाटते. तर रमा म्हणते की नाही, काही झाले तरी ही आपल्या हक्काची गादी आहे, त्यामुळे कुठल्याही शंका मनामध्ये आणू नका. आता आता झोपा निवांत, नाहीतर उद्या ऑफिसमध्ये काम करताना घुबडासारखे जागावे लागेल. तेव्हा रमा आणि अक्षय दोघांना सुद्धा हसू येते. त्यानंतर इकडे जान्हवी ही रूममध्ये विचार करत बसलेले असते. तर आनंद म्हणतो की अगं चल ना, झोपण्यासाठी उशीर होतो. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे बेबी, मी तुला म्हटले होते ना की काहीतरी गडबड आहे, रमा नक्की काहीतरी लपवते. म्हणजे आनंद म्हणतो की अगं जानू, तसे जर असते तर अक्षयने मला सांगितले असते, तू उगाच इतका विचार करतेस. जान्हवी म्हणते की अरे अक्षय कसा म्हटला की रमाला दगदग होईल, तिला आता आराम करून द्या, म्हणजे याचा अर्थ नक्की रमा प्रेग्नेंट आहे. तेव्हा आनंद म्हणतो की मग आता काय करायचे, चल आपण आत्ताच जाऊयात आणि त्या दोघांना विचारून येऊयात. तर जान्हवी म्हणते की नाही नको, त्यापेक्षा आपण सर्वांना सांगूनच टाकूयात, किती मज्जा येईल. तर जान्हवी पुन्हा म्हणते की नाही नको, त्या अगोदर आपण आईंना सांगूयात, मग आईच रमाला विचारतील की रमा काय आहे ते आणि आई सर्वांना सांगतील. तेव्हा आनंद म्हणतो की नको, त्याने घरामध्ये हाहाकार माजेल, आपण एक काम करू, आपणच अगोदर खात्री करून घेऊयात की हे खरे आहे की नाही आणि मग सर्व प्लॅन करूयात. जान्हवी विचारते की अरे खात्री करायची म्हणजे नेमकं काय करायचे, तर आनंद विचार करत असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आजी ही भाजी निवडत असते, तर जान्हवी ही नारळ ठेवते आणि आई आजीला म्हणते की मी बागेतून फुले घेऊन येते. तेव्हा रमा आणि अक्षय बाहेर येतात. तर अक्षय विचारतो की आजी तुम्हाला बोलावलेस का, आणि समोर ते पूजेचे साहित्य बघून विचारतो की आज घरामध्ये कसली पूजा आहे का. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे हो, तुम्ही घरामध्ये दोघे परत आला त्या निमित्ताने मी पूजा ठेवली. तेव्हा पार्वती आजी म्हणते की तुम्ही दोघांनी अगदी इतके छान तयार होऊन या, अगदी लक्ष्मी नारायणाचा जोडा दिसला पाहिजे.
आणि रमा तू सुद्धा जा तयार हो. तर रमा म्हणते की आई आजी त्या अगोदर मला तुमच्याशी जरा बोलायचे. तेव्हा आजी म्हणते की नाही नंतर, आत्ता गुरुजी येतील, त्यामुळे लवकर तुम्ही दोघांनी तयार होऊन बाहेर या. तेव्हा रमा आणि अक्षय तयार होण्यासाठी रूममध्ये जातात. तर जान्हवी फुले घेऊन येते आणि आई आजीला म्हणते की मी तोपर्यंत आता रेडी होऊन येते. तर पार्वती आजी म्हणते की जान्हवी तू या घरातील मोठी सून, त्यामुळे जरा तू जबाबदारीने वाग. तर जान्हवी म्हणते की आई आजी सिरियसली मी आत्तापर्यंत इतके दिवसापासून जबाबदारीनेच वागते, दिसत नाही का तुम्हाला? तर पार्वती आजी म्हणते की दिसते ना, पण यापुढे सुद्धा तू अशीच जबाबदारीने वाग. आणि त्या अगोदर तू एक काम कर, रेवाला गुरुजींसमोर येऊन द्यायचे नाही, तिच्यामुळे अक्षयला कोणताही मनस्ताप होता कामा नये, कारण अगोदर झाला तो पुष्कळ झाला. तेव्हा जान्हवी म्हणते की आई आजी उशिरा का होईना परंतु तुम्हाला कळले हीच खूप मोठी गोष्ट आहे. तेव्हा आजी ही जान्हवीकडे बघू लागते. तेव्हा जान्हवी म्हणते की मला असे म्हणायचे होते की रेवा इकडे येईन असे तुम्हाला वाटते का? तर पार्वती आजी म्हणते की अगं तिचा काही भरोसा नाही. आणि जान्हवी तिचा इगो दुखवला गेला, ती रमाची इतकी बेस्ट फ्रेंड तरीसुद्धा रमाला तिने किती त्रास दिला आणि अक्षयला त्याचा त्रास व्हायला नको. तेव्हा लगेच जान्हवी म्हणते की हो रेवा येथे येणार नाही याची पूर्ण जबाबदारी आता मी घेते, तुम्ही टेन्शन घेऊच नका, कारण या घराची मी मोठी सून आहे ना. तर पार्वती आजी म्हणते की सुद्धा तू आवडती नातसून आहे. तर जान्हवी आणखीनच खुश होते. तर जान्हवी खुश होऊन आतमध्ये जाते. त्यानंतर रमा आणि अक्षय तयार होण्यासाठी रूममध्ये येतात. तर रमा म्हणते की खरंच आई आजीने आपण घरात आल्यानंतर पूजा ठेवली. तर अक्षय म्हणतो की रमा तू अगोदर तयार होईल नाहीतर उशीर होईल आणि कोणती साडी घालणार? तर रमा म्हणते की आता तर मोठा प्रॉब्लेम आहे. आणि ती अक्षयला म्हणते की तुम्ही अगोदर तयार व्हा आणि मस्त असा छान कुर्ता घाला. मग अक्षय म्हणतो की पूजा आहे मग गळ्यामध्ये मणिमंगळसूत्र तर असायला हवे. आणि त्याच वेळेस रेवा ही सर्व ऐकत असते. मी एक काम करतो की आत्ता जातो आणि लगेच मणिमंगळसूत्र घेऊन येतो. रमा म्हणते की नाही नको, आत्ता उशीर होईल. अक्षय म्हणतो की नाही तोपर्यंत तू तयार हो आणि मला त्या मणिमंगळसूत्राचे रिसीट आणि पत्ता दे. तेव्हा रमा लगेच त्या मणिमंगळसूत्राची पावती अक्षयच्या हातात देते आणि त्या गल्लीचे नाव सांगून सांगते. तर रेवा ही सर्व ऐकते. तर अक्षय म्हणतो की मी रिक्षाने जातो पटकनी आणि लगेच येतो. तर रेवा लगेच त्याच्या अगोदर तेथे जाते. तेव्हा अक्षय निघून जातो. त्यानंतर रमा ही कपाट उचकते आणि आता कोणती साडी घालू कारण एकही साडी राहिलेली नाही असा विचार करत असताना तेवढ्यात तेथे पार्वती आजी येते. पार्वती आजी विचारते की काय गं रमा अजून तयार का झाली नाही? तेव्हा रमा म्हणते की आई आजी कसे आहे की त्या अगोदर मला तुमच्याशी बोलायचे. तर पार्वती आजी म्हणते की आत्ता. तर रमा लगेच पार्वती आजीचा हात धरते आणि आई आजी तुम्ही सुद्धा माझा पुन्हा या घरामध्ये गृहप्रवेश करून मला या घरामध्ये घेतले म्हणून ती आई आजीला thank you बोलते. तेव्हा रमाच्या डोळ्यामध्ये पाणी आलेले असते आणि ती रडतच म्हणते की आई आजी बहुतेक तुम्ही मला घरात घेतले म्हणजे तुम्ही मला स्वीकारता आणि खरंच माझ्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुमचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी कायम राहून द्या. आणि लगेच ती आयाजीच्या पाया पडायला लागते. तर आयाजी थोडीशी बाजूला होते आणि रमाला म्हणते की तू मुकादमांची सून आहे, त्यामुळे तू कुणाच्या आशीर्वादावर असे अवलंबून राहायचे नाही. मी तुला एक संधी देते आणि परत जर तू तुझा बावळटपणा सुरू केला आणि काही चूक केली तर मी तुला आणखीन एक संधी देते की आत्ता या घडीला तुझी परीक्षा सुरू होते, पटकन तयार हो आणि बाहेर ये, असे बोलून पार्वती आजी बाहेर जाते. त्यानंतर इकडे रेवा ही गाडीमध्ये बसते आणि त्या सोनाराच्या दुकानात जायला निघते. तर जान्हवी हे सर्व चोरून बघते आणि आपल्या हातामध्ये तिला एक चावी दिसते आणि ती चावी घेऊन रेवाचा पाठलाग करण्या करायला निघते. तर अक्षय बाहेर येतो आणि अक्षयसुद्धा रिक्षातून तिकडे जायला निघतो. रेवा इकडे तोपर्यंत दुकानामध्ये येते आणि त्या दुकानदाराला म्हणते की मला मंगळसूत्र हवे. तर दुकानदार मणिमंगळसूत्र दाखवू लागतो. तर रेवा म्हणते की ते नाही. आणि मुकादम फॅमिलीतून रमा अक्षय मुकादम ह्या आल्या होत्या आणि त्यांनी रमा अक्षय ह्या नावाचे मणिमंगळसूत्र इथे ठेवले, ते मणिमंगळसूत्र मला हवे. तेव्हा ते काका म्हणतात की आवो ते मणिमंगळसूत्र त्यांनी तर गहाण ठेवले. तर रेवा म्हणते की मग ते सोडून घ्यायचे. तर काका म्हणतात की मग रिसीट दाखवा. रेवा म्हणते की नाही. तर ते काका म्हणतात की रिसीट नाही, मग मी असे कसे देऊ शकतो. तेव्हा रेवा लगेच मोबाईलमधील रमाचा फोटो दाखवते आणि ही माझी मैत्रीण आहे, तिनेच मला इथे पाठवले असे खोटे त्यांना सांगते. त्यावर इकडे रमा ही विचार करत असते की आता इतक्या लवकर मी कशी तयार होऊ, घरामध्ये एकसुद्धा साडी त्या रेवाने ठेवलेली नाही. म्हणून ती कावेरीला फोन लावते. कावेरीला म्हणते की आई मला आत्ता तुझ्या मदतीची गरज आहे. तेव्हा कावेरी विचारते की अगं रमा, इतके दिवस तुझा फोन बंद होता आणि असा अचानक कसा चालू झाला? रमा म्हणते की आई मी तुला भेटल्यानंतर सर्व काही सांगते. आई आजीने मला माप ओलांडून या दोघांना घरामध्ये सुद्धा घेतले आणि आम्ही घरात आलो म्हणून आई आजीने पूजासुद्धा ठेवली आणि तिकडे माझी एखादी साडी आहे का? तर कावेरी म्हणते की अगं तुझ्या तिकडच्या साड्या कुठे? तर रमा म्हणते की माहिती नाही की काय झाल्या, परंतु तिकडे आहे का एखादी साडी? कावेरी म्हणते की अगं आहे साडी आणि तू घेण्यासाठी येऊ नको, मी मंगल किंवा पंकज भाऊजींजवळ साडी पाठवून देते. घरात सत्यनारायणाची पूजा आहे, त्यामुळे तुला सर्व तयारी ही करावी लागेल, त्यामुळे तू इकडे येऊ नको, मी त्यांच्याजवळच पाठवून देते. तर रमा फोन ठेवते आणि मंगला मावशी विचारते की काय गं काय झाले? तेव्हा कावेरी म्हणते की अगं रमाच्या आयुष्यात पुन्हा चांगले दिवस आले. तर आई आजीने रमा आणि जावई बापूंना घरात सुद्धा घेतले. तर ते ऐकून मंगला मावशी खुश होते आणि खरंच देव पावला असे बोलून दोघींना सुद्धा खूप आनंद होतो. तेव्हा कावेरी मंगलाला सांगते तू एक काम कर की आपल्या कपाटातील एक साडी घे आणि तिला नेऊन दे.
मग मंगला मावशी कावेरीला म्हणते की अगं तुला बरे नाही हे तू रमाला का सांगितले नाही? मग कावेरी म्हणते की अगं आत्ता कुठे रमाच्या आयुष्यामध्ये आनंदाचे दिवस आले आणि हे माझ्या आजारपणाचं सांगून कुठे मी त्यावर विरजण घालू? आत्ता नाही सांगितले, तू अगोदर तिला साडी नेऊन दे आणि एक काम कर, साडी घेऊन गेल्यानंतर तू बाहेरूनच फोन कर, म्हणजे तू ती साडी घेण्यासाठी बाहेर येईल, तू त्यांच्या घरामध्ये जाऊ नकोस. मंगल मावशी म्हणते की अगं असे का? कावेरी म्हणते की अगं आत्ता कुठे चांगले दिवस तिच्या आयुष्यामध्ये आले, मग तिला कोणी आपल्यावरून बोलायला नको, म्हणून मी तुला ही सांगते. तेव्हा मंगला मावशी ठीक आहे. त्यानंतर इकडे रमा विचार करते की आईचा आवाज असा का येत असेल, तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अक्षय त्या सोनाराच्या दुकानामध्ये मणिमंगळसूत्र घेण्यासाठी येतो आणि ते रिसीट दाखवून हे मणिमंगळसूत्र द्या असे म्हणतो. तेव्हा ते सोनार काका म्हणतात की हे मणिमंगळसूत्र एक मुलगी अगोदरच घेऊन गेली. तर अक्षय म्हणतो की काय? तर रेवा ही गाडीमध्ये बसून ते मणिमंगळसूत्र आपल्या हातामध्ये घेते आणि अक्षय माझाच होता आणि तू आमच्यामध्ये आली, मी सर्व सहन केले, परंतु आता नाही. आता हे मणिमंगळसूत्र आणि अक्षयवर फक्त माझाच हक्क राहील आणि तो मी तुला देणार नाही. तेव्हा ते रेवा मणिमंगळसूत्र आपल्या गळ्यामध्ये घालते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.